मान्यवर उपस्थित आहेत, त्या मान्यवरांचं मी स्वागत करतो. आणि सुरुवातीला मुळशी पंचायत समितीचे माजी सभापती पांडुरंगजी ओझरकर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. पांडुरंगजी ओझरकर यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. आदरणीय रवींद्र भाऊंना विनंती करतो की त्यांनी पांडुरंगजी ओझरकर यांचं स्वागत करावं. मुळशी पंचायत समितीचे ते सभापती आहेत. आणि आता भारतीय जनता पार्टी कॅमेऱ्याने सगळ्यांनी खाली बसावं, मोबाईल खाली बसा. सुखदेव तापकीर PMRDA चे विद्यमान सदस्य आहेत, त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. अमितजी कंधारे पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत. पांडुरंगजी राक्षे संचालक मुळशी तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. मोरेश्वरजी घारे विद्यमान सरपंच पिंपोळी यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. शशिकांतजी धुमाळ उपसरपंच मान यांचं देखील भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये मनापासून स्वागत. हे सर्व त्या ठिकाणचे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि यांनी सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलंय. आता रवींद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये ते येत आहेत. या सर्व कार्यकर्त्यांचं विक्रम साखरे यांनाही विनंती आहे की त्यांनी हिंजवडी येथील ते सरपंच आहेत, त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय. आणि यानंतर मी आदरणीय संग्रामजी थोपटे यांना विनंती करतो, यानंतर मी संग्रामजी थोपटे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. नाही, सगळ्यांचं आहे. ठीक आहे. यानंतर मी संग्रामजींना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांचं येत आहेत, ते येणार. हा,
आज भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आपल्या सर्वांचे आवडते अध्यक्ष माजी मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मुळशी तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, त्याचप्रमाणे शरद पवार साहेबांचा गट, या दोन्ही गटातील बरेचसे विविध पदांवर कार्यरत असणारे पदाधिकारी, त्यामध्ये मुळशी तालुक्याचे माजी सभापती माननीय पांडुरंगजी ओझरकर, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असणारे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य अमितजी कंधारे, त्याचप्रमाणे PMRDचे विद्यमान सदस्य सुखदेवजी तापकीर, इथं उपस्थित असणारे मुळशी कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक पांडुरंगजी राक्षे, त्याचप्रमाणे सुरेशजी हुलावळे, विद्यमान पिंपळोलीचे सरपंच मोरेश्वरजी घारे, त्यांच्याबरोबर असंख्य मान असेल, हिंजवडी असेल, हिंजवडीचे आलेले विक्रम ठाकरे, त्यांचे सर्व सहकारी, स्वातीताई हुलावळे जिल्हा परिषदच्या माजी सदस्या, त्याचप्रमाणे विविध गावचे, त्यामध्ये कातरखडक, मारुंजी, हिंजवडी, मान, कासरसाई, खांबोली आणि अनेक रिहे असेल किंवा मारुंजी असेल, या सर्वच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी उपस्थितांचा प्रवेश आज या ठिकाणी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. 2 दिवसापूर्वी अचानकच मी साहेबांना फोन केला आणि खरं तर आजच्या कार्यक्रमाची वेळ मी आपल्याला मागितली. आपण सांगलीला दौऱ्याच्या निमित्तानं, काही प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगलीमध्ये होता. माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब आणि आपण एकत्रित होता. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे हे देखील सांगलीमध्ये आपण एकत्रित होता. आणि या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताची आजची वेळ आपण त्या ठिकाणी दिली, त्याबद्दल आपलं सर्वप्रथम मी मनापासूनचं अभिनंदन करतो, आभार मानतो. गेले अनेक दिवस जवळपास 3 टर्म या मतदारसंघाचं साहेब मी प्रतिनिधित्व केलेलं आहे. जयाभाऊ असतील, मी असेल, आम्ही एकत्रितच राजकारणाची विधानसभेची आमची सुरुवात झाली आणि गेल्या 3 पंचवार्षिकमध्ये मुळशी असेल, Bhor असेल किंवा Rajgad तालुका असेल, यामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. काही दिवसापूर्वी सर्व कार्यकर्त्यांचा विचार विनिमय करून मी असेल, माझ्या बरोबरचे असणारे असंख्य शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आजचा हा दिवस या ठिकाणी विशेष करून उल्लेखनीय आहे, कारण की बरीचशी मंडळी त्या ठिकाणी प्रवेश त्यांचा होणं बाकी होतं. आजचा हा कार्यक्रम होत असताना विशेष करून ही सर्व दिग्गज मंडळी साहेब मुळशी तालुक्यामधले आहेत. राजकारणामध्ये असेल, गावच्या गाड्यामध्ये असेल, विकास कामामध्ये असेल किंवा गाव कारभारामध्ये एक वेगळा ठसा निर्माण करणारी ही कार्यकर्ते आहेत.
निश्चितच भारतीय जनता पार्टीकडून भविष्य काळामध्ये त्यांना एक वेगळी ताकद, विकासाच्या माध्यमातून जी ताकद मिळण्यासाठी आणि जे उर्वरित सर्वांगीण विकासाचं स्वप्न जे मुळशी तालुक्याचं तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिले त्याला कुठेतरी बळकटी देण्याच्या निमित्तानं या सर्व मंडळींनी आज या ठिकाणी पक्षामध्ये येण्याचा निर्णय केलेला आहे. मी या सर्व मंडळींचा देखील मनापासूनचा आभार मानतो. शेवटी आता उद्याच्या काही दिवसाच्या कालावधीनंतर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिकेला आपल्याला सामोरं जायचंय आणि या सर्व निवडणुकीला सामोरं जात असताना देखील भारतीय जनता पार्टी जे काही पहिल्यापासूनचे जुने सर्व सहकारी होते त्यामध्ये मुळशी तालुक्यामधले सर्व जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, Bhor तालुक्यातले आहेत, Rajgad तालुक्यातले आहेत, विशेष करून तिन्ही मंडळाचे अध्यक्ष असतील, प्रांतिकवर काम करणारे सर्व पदाधिकारी असतील, विशेष करून जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, शेखरजी वडणे असतील, या सर्वांच्या बरोबरीने साहेब जुना अधिक नव्याचा संगम करून भविष्य काळाची वाटचाल आम्ही त्या ठिकाणी करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्तानं खात्री द्यावीशी वाटती, माझ्यासारख्याचा प्रवेश झाल्यानंतर बऱ्याच जणांच्या भुवया उंचावल्या की हा काँग्रेस विचारधारेचा माणूस हा वेगळ्या विचारधारेमध्ये कसा काय गेला. शेवटी गेले अनेक दिवस साहेब 40 वर्ष संघर्षमय परिस्थितीमध्ये एका विचारानं काम केलं, परंतु काही अडचणी असतील किंवा भारतीय जनता पार्टीसारखा एक विशाल पक्ष जो आता फक्त देशातच नव्हे तर जगभरामध्ये देखील एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे आणि त्या पक्षाचं ध्येय धोरण आदरणीय मोदी साहेब असतील, माननीय शाह साहेब असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आपण असाल किंवा आमचे मित्र जयाभाऊ असतील, हे सर्वच एकंदरीत हे राज्य प्रगती पथावरती नेण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि निश्चितच त्याच्या बरोबरीने आपण साथ द्यायला पाहिजे या विचारानं आम्ही सर्व मंडळींनी प्रवेश केलेला आहे. उद्याची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक साहेब काही कालावधीमध्ये येऊ घातलेली आहे, नगरपालिकेची निवडणूक काही कालावधीमध्ये येऊ घातलेली आहे. पुण्यासारख्या ठिकाणी मी आपल्याला अधिकच सांगू इच्छित नाही, आम्हाला कुठल्या त्रासाला सामोरं जावं लागते मी आपल्याला इथं सांगायची इच्छा नाही, गरजही नाही. परंतु या सर्व शक्तींना पुढचा विचार करत असताना शक्ती असतील किंवा यांच्या माध्यमातून होत असलेला त्रास असेल किंवा स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्याची चाललेली घुसमट असेल, याला सर्वांना एक वेगळा मार्ग काढण्याच्या निमित्तानं आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. मला आपल्याकडून अपेक्षा आहे की जे जे कार्यकर्ते आता या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्या सर्व कार्यकर्त्याला भविष्यात न्याय त्या ठिकाणी मिळेल अशी माझी सुद्धा या सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर आपल्याकडे अपेक्षा आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचा विकास कामाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न आपण सर्व मंडळी करताय आणि तोच न्याय भविष्य काळात याही कार्यकर्त्यांना मिळेल अशी अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. सर्व आलेल्या प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचं, काही मंडळींचा अजून प्रवेश होणं बाकी आहे. औपचारिकता आपण फक्त एक 7-8 लोकांची इथं केलेली आहे. अजून पुढचं हे भाषण साहेबांचं मनोगत झाल्यानंतर परत उरलेल्या सर्व मंडळींचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रवीजींना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज Bhor आणि मुळशी आणि त्या आजूबाजूच्या सर्व तालुक्या आणि जिल्ह्यामधील विविध पक्षांमध्ये काम करणारे, सामाजिक व्यवस्थेमध्ये एक समाजसेवक म्हणून काम करणाऱ्या अशा काही नामांकित अशा व्यक्तींचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालाय. आज पांडुरंग ओझरकर मुळशी तालुक्याचे सभापती, त्याचबरोबर सुखदेव तापकीर, सुरेश होलवले, अमित कंदारे, पांडुरंग राक्षे, मोरेश्वर घारे, योगेश ठोंबरे, शशिकांत धुमाळ, रवी बोडके, विक्रम साखरे, बाळासाहेब बालवडकर, निलेश भोईर, बाळासाहेब बुचडे, योगेश पांचाळ, आकाश बुचडे, अर्जुन पारखी, विलास गवारे, भरत बोडके, पोपट पारखी, बापूसाहेब भोसले, तुकाराम भोईर, जीवन पारखी, संतोष खेंगरे, सुभाष मालपोटे, संकेत मालपोटे, निलेश मालपोटे. त्याचबरोबर नवनाथ मानपोटे, रोहिदास माळुंगे, दत्ताभाऊ गाढवे, तुकाराम जाधव, राजू जाधव, भास्कर जाधव, भूषण बोडके, धनंजय बोडके, अविनाश खेंगरे, नवनाथ ओझरकर, गुलाबराव लेणे, नवनाथ बुचडे, संभाजी जाधव, सुनील जाधव, त्याचबरोबर युवराज पायगुडे, शंकर भोईर, आत्माराम भोईर, अंकुश तुपे, विश्वनाथ भोईर, संभाजी ओझरकर, निलेश मातेरे, श्याम भेगडे, मेहुल पडघरे, रोहित तापकीर, निलेश तापकीर, श्रीकांत तापकीर, प्रसाद तापकीर, निलेश काळुके, संकेत ठोंबरे, त्यात राम राम ओझरकर. लिस्ट फार मोठी आहे, परंतु इथे उपस्थित असणारे सर्व सुरेश हुलवले आणि स्वातीताई हुलावले, माजी जिल्हा परिषद सदस्य, या सर्व मंडळींचा आज आदरणीय या संपूर्ण भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय गोरे साहेब असतील, आदरणीय संग्राम थोपटे असतील, विक्रम पाटील असतील, माधवीताई आणि आम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय प्रसाद लाडजी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झालाय हे मी प्रथमतः घोषित करतो. खर तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या ताकदीने विकासाचं पर्व सर्व ठिकाणी सुरू आहे, सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे संपूर्ण देशभरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासात्मक कामांच्या दृष्टिकोनातून देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार अतिशय ताकदीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. माझी संग्रामजींबरोबर या संदर्भात अतिशय सविस्तर अशी चर्चा झाली आहे. आपल्याला सर्वांच्या मनामध्ये ज्या खंत आहे ती खंतही त्यांनी मला सांगितलेली आहे. आपण सर्वांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय, मी आपणा सर्वांना आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय त्या विश्वासाला आम्ही सर्वजण पात्र होण्याचा पूर्णच्या पूर्ण प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा त्यानंतरच्या काळामधील असणारा जो विकासात्मक जो अनुशेष जो गेली अनेक वर्ष त्या भागांमध्ये कुठेतरी पाठी राहिला आहे, त्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी न्यायाच्या भूमिकेने आम्ही सर्वजण एकत्र मिळून आपल्या बरोबर काम करण्याचा प्रयत्न करू, हेच आपल्याला आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वांनी प्रवेश केलाय.
जो विश्वास आमच्यावरती दाखवलाय त्या विश्वासाला कुठे तडा जाऊ दिला जाणार नाही, हेही आपल्याला विश्वासाने सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर आदरणीय सुरेशजी हुलावळे आणि स्वातीताई हुलावळे यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी Bhor विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष सुरेशजी हुलावळे आणि स्वातीताई हुलावळे यांचं, जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत स्वातीताई, त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर त्यांच्यासोबत आलेले कार्यकर्ते दत्ताभाऊ गाडवे यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. तुकारामजी जाधव, रवीजी बोडके, विक्रमजी साखरे, भास्करजी जाधव, बाळासाहेब वालवडकर, निलेश भोईर, अमृताजी इंगळे, बाळासाहेब बुचडे, योगेशजी पापळ सर्वांनी कृपया व्यासपीठावर यावं. आपला प्रवेश आदरणीय रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या उपस्थितीत होईल. उपसरपंच राजू जाधव, आकाशजी बुचडे, माजी सरपंच मारुंजी, अर्जुन पारखी चेअरमन मान सोसायटी, विलास गवारेजी चेअरमन मान सोसायटी, भरतजी बोडके संचालक मान सोसायटी, पोपट पारखी संचालक मान society, Bapusaheb Bhosale chairman मान सोसायटी, तुकारामजी भोईर पोलीस पाटील मान, जीवनजी पारखी अध्यक्ष उत्सव कमिटी मान, संतोषजी खेंगरे माजी उपसरपंच खांबोली, सुभाष मालपोटे, संकेत मालपोटे, निलेशजी मालपोटे, संजयजी राक्षे, नवनाथजी मालपोटे, रोहितदासजी माळुंगे, दत्ताभाऊ गाडवे सरपंच नेर, तुकारामजी जाधव चेअरमन नेर सोसायटी, राजू जाधव, नवनाथजी बुचडे माजी सरपंच, राजू जाधव उपसरपंच नेर, भास्कर जाधव माजी सरपंच नेज, रामभाऊ जगताप, सुनीलजी जाधव, भूषणजी बोडके माजी सरपंच रिहे, राम ओझरकर, धनंजय बोडके सरपंच हिरे, अविनाशजी खेंगरे, नवनाथजी ओझरकर माजी उपसरपंच रिहे, गुलाबरावजी लेणे उपसरपंच कासासाई, अंकुश मारणे, नवनाथजी बुचडे माजी सरपंच मारुंजी, संभाजी जाधव, सुनीलजी जाधव, युवराज पायगुडे विद्युत वितरण समिती, शंकर भोईरजी उत्सव कमिटी भोईर, आत्माराम भोईर स्कूल कमिटी अध्यक्ष भोईरवाडी, अंकुशजी तुपे, विश्वनाथजी भोईर, संभाजी ओझरकर, निलेशजी मातेरे, श्यामजी भेगडे, मेहुल पडळघरे, रोहितजी तापकीर, मयूरजी गायकवाड, समीर पारखे, निलेश अक्षय पारखे, निलेश तापकीर माजी उपसरपंच मुलखेड, शुभम राक्षे, श्रीकांत तापकीर, प्रसाद तापकीर माजी उपसरपंच मुलखेड, प्रसाद घारे, संतोष घाडे, सोमनाथ भोईर, निलेशजी धनवडे माजी उपसरपंच कोठवडे, राहुल सोनवणे माजी उपसरपंच कोठवडे कोंडवळे, दीपकजी चव्हाण, बबनजी भालेराव, छबनजी भालेराव, वैभवजी चव्हाण, गुलाब कंधारे चेअरमन सोसायटी कोंडवळे, अनिल येनेपुरे संचालक, रामदासजी कंधारे संचालक, सुभाषजी कंधारे संचालक, संतोषजी कंधारे माजी उपसरपंच, सोमनाथ येनपुरे माजी उपसरपंच, अशोक ओटझोरी, शंकरजी शरदजी कंधारे, गणेशजी वाटाणे, रामबुवा कंधारे, अक्षय कंधारे, दीपकजी कंधारे, ऋषिकेशजी कंधारे, भालेरावजी, विजयजी भालेराव व्हाईस चेअरमन, अजितदादा गट या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. ज्यांचा प्रवेश राहिला असेल त्यांनी कृपया लवकर लवकर व्यासपीठावर यावं. हे सर्व शरद पवार गट, राष्ट्रवादी राजारामजी पारखी यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टी संतोषजी गाडवे, संतोषजी घारे उपसरपंच यांचे देखील स्वागत. या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीसाठी कार्य करतील. चांदेगावचे विद्यमान सरपंच सुनीलजी ओव्हाळ यांनी देखील पक्षप्रवेशासाठी, अशोकजी ओव्हाळ यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचं आहे. सर्व माजी सरपंच, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांचं PMRD चे सदस्य सुखदेवजी तापकीर यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत.
माननीय सुखदेव साहेब, सुखदेवजी तापकीर हे PMRD चे विद्यमान सदस्य आहेत, ते या ठिकाणी आज प्रवेश करतायत. या सरपंच आलेत ओवाळ आणि विद्यमान सदस्यांच्या गावचे सरपंच आहेत साहेब, हे ओवाळ म्हणून आहेत. त्यांचाही प्रवेश होतो.
मेहुल पडळगरे यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टी. योगेश पापळ उपसरपंच, श्रीकांतजी तापकीर सरपंच यांचंही स्वागत. मुलखेड येथील सरपंच तापकीर साहेब यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. निलेशजी तापकीर यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. त्यांनी निलेश म्हात्रे यांनी व्यासपीठावर यावं. या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश होत आहे. गौरवजी जाधव यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. श्रीकांत तापकीर विद्यमान सरपंच, मुलखेड येथील विद्यमान सरपंच श्रीकांतजी यांचं स्वागत. श्याम भेगडेजी, विशालजी साखरे सरपंच यांचं देखील स्वागत. प्रवीण कंधारे यांचं देखील स्वागत. पोपट पारखीजी यांचं देखील स्वागत. प्रसाद तापकीर माजी उपसरपंच, श्याम भेगडे. कॅमेरे मागे आपल्या कॅमेरे आहेत, फोटो आपल्याला मिळून जातील. पोपटजी पारखी यांनी व्यासपीठावर यावं. श्याम भेगडेजी, संतोष केंद्रे यांनी व्यासपीठावर यावं. संतोष ठेंगरे, सुभाष मालकुटे, श्यामजी भेगडे या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. पंडितजी गवारे, खरं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सर्व कार्यकर्त्यांचं बळ आता भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे. आदरणीय संग्रामजी थोपटे साहेब आणि रवींद्र चव्हाणजी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमचे जयकुमार गोरेजी, प्रसादजी लाड, विक्रांतजी पाटील, माधवीताई नाईक या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. सर्वांनी ग्रुप फोटोसाठी कृपया ज्ञानेश्वर तापकीर यांनी कृपया व्यासपीठावर यावं. सर्व ज्या कार्यकर्त्यांनी थोडं फोटोसाठी आपल्या गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा गमछा घालून कृपया पुढे उभं राहावं. फोटो सेशनसाठी सर्व कार्यकर्त्यांनी कृपया पुढे यावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. कार्यकर्त्यांनी बसून घ्या. सगळ्या मागे कॅमेरे आहेत, कृपया कुणी उठणार नाही. समोर समोर येतील. एक रांग समोर करा, एक रांग पुढे करा.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे. आदरणीय संग्रामजी थोपटे यांच्या नेतृत्वातील हे सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. त्यांचं भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये मनापासून स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्र करण्यासाठीचा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी हे सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीत यांचा प्रवेश झालाय. मी सर्व मान्यवरांचं मनापासून आभार करतो. धन्यवाद. आमचे जयकुमार गोरे साहेब, प्रसादजी लाड साहेब यांचे मनापासून आभार. सर्वांचे आभार. खूप खूप धन्यवाद.